मल्हार प्रेमाचे भाग 25. Will the life take a turn? मी अभि. आभाळ भरून आलं होतं, पण बरसलं मात्र नव्हतं. असे यावर्षी मुळात मेघमल्हार बरसले नव्हतेच. आम्ही आजचं अभियान राबवून दौलतवाडीला निघालो होतो. तो गाडी चालवत होता खरं, पण आज मूड जरा डाऊन झालेला होताच. एकतर गोदा स्वच्छता अभियान नीट राबवता आलं नाही, त्यात त्या मुलाच्या बाबतीत जे घडलं की लाईफ गार्ड्सचा निष्काळजीपणा आणि त्यात सीपीग्रस्त मुलाला बांधून ठेवलं कसं याचा राग. कान्हा, अरे गाडी हळू चालव, तिचा चेहरा नीट दिसला नाही याचा राग माझ्यावर काय काढतोय? मरशीला तू माझ्या हातून एक दिवस. माझं नशीब समजेन मी. नौटंकी साला, गप्पा बस, तिचा विचार करत नाहीये मी. अरे तू ना रागात बडबडत होतास तेव्हा ती पाहत होती की कोण बोलतंय. बहुतेक तुला शोधत होती, पण तू दिसला नाहीस तिला. मला का शोधेल ती? गाडी चालवताना थोडं तिरपं पाहत त्याने विचारलं. अरे तू वाचवलंस ना त्या मुलाला, इम्प्रेस झाली असेल. तिला इम्प्रेस करण्यासाठी उडी घेतली का रे मी? त्याने चिडत विचारलं आणि ब्रेक करकचून दाबला. गाडी बाजूला घेतली. ए अरे काय करतोय? हे बघ, तुला सांगून ठेवतो, यातलं काहीही तू मॉम डॅड किंवा ताऊ सत्यादा किंवा आपल्या गँगमध्ये कुणालाही बोललास ना, तुझा जीव घेईन मी. गप राहायचं. अरे पण आज बरंच काही घडलंय, काय काय नाही सांगायचं त्यातलं? हेच की त्याचे ओठात अडकलेले शब्द. काय? मी मुद्दाम विचारलं. हेच ते हे आपलं काय आपलं की मी ते तिच्याकडे पाहत होतो हे सांगू नकोस कोणाला. आई शपथ, आत्ता कसा पकडला रे चोर? पाहत होतास म्हणजे तू? हा, ओ हो हो, फायनली कान्हा कुणाकडे तरी पाहत होता तर. आणि हे त्यांनी मान्यही केलंय. ऐका हो ऐका, तू साल्या गप्प बसा, मला तिच्या चेहऱ्याचं काही एक पडलं नाहीये. अरे असे पाषाण हृदयी लोक सुंदर तरी कसे म्हणू? पण कान्हा, आज तू पहिल्यांदा पाहिलं कोणा मुलीकडे एकटक आणि सुंदरही म्हणतोयस इनडायरेक्टली. हो पाहिलं, वाटलं यार चेहऱ्यात काहीतरी वेगळं आहे. वाटलं अगदी क्रिस्टल क्लिअर मनाची आहे, काहीतरी भिडतच होतं या इथे. पण तो बांधलेला मुलगा दिसला आणि बस, विषय संपला. असेल काही इश्यू, इश्यू काहीही असो, असं वागणं गुन्हा आहे. आता मानव अधिकारवाल्यांना घेऊन गेलो असतो ना, जेलमध्ये टाकायला भाग पाडलं असतं त्यांनी. कूल डाऊन यार कान्हा. कोण ती कुठली मुलगी, कोण असेल तो तिचा, त्यासाठी तू एवढं रक्त का खवळून घेतोयस? मुद्दाम नाही करत आहे मी, you know restless होतो मी. बरं सोडतो विषय, चल शेतात जावं लागेल आता. ते बकुळा गाईची वेळ झाली आहे वाटतं, खूप हंबरते म्हणे. तिकडेच निघतोय, पण मला नाही वाटत आज वासरू होईल तिला. कान्हा म्हणाला. चांगलं आहे ना, उद्या जर कालवड झाली तर हरळी नाव ठेवू. चालेल, हरतालिका आहे ना उद्या. काहीतरी विचारात हरवत कान्हा म्हणाला. काय विचार करत असेल माहीत नाही, पण मी विचार करत होतो या मल्हारची म्हाळसा काय करत असेल, उद्या त्याच्यासाठीच्या व्रताची तयारी.
मी मनवा. व्रताची तयारी? मी गुरुजींना विचारलं. हो, हरतालिका व्रत माहिती आहे का तुम्हाला? त्यासाठीचं लागणारं सामान आहे हे. या बायका मुली विकत घेतात. ते त्या टोपली विकणाऱ्या बायकांकडे पाहत म्हणाले. पलीकडे बाजार लागला होता. छोट्या छोट्या टोपल्यात किती काय सामान विकत होते ते लोक. गर्दी होती, जरा अस्वच्छता होती, तरीसुद्धा का कोण जाणे सुंदर वाटत होतं हे सारं. गोदाघाटाचं निरागस रॉ सौंदर्य माझ्यातल्या आर्टिस्टला जागं करत असलं तरी तिथून निघायला हवं होतं. जास्त थांबता येणं शक्य नव्हतं. राणे काका आणि सनी दुसऱ्या कारने नाशिकच्याच एका रिसॉर्टला गेले आणि मी माझ्या वेगळ्या कारने मुंबईला निघाले होते. एक सिक्युरिटी गार्ड त्या दोघांच्या सोबत होता आणि एक माझ्या. रिस्टवॉचमध्ये मी वेळ पाहिली. Perfect. I'll be at the meeting venue sharp at 2. भारतात येणं जरी एक्सायटिंग असलं तरी रिस्क बरीच होती. माझ्या आणि सनीच्या सेफ्टीचा प्रश्न होता. मी प्रोफेशनल सिक्युरिटी हायर केली होती. Security guards, car, driver and even safe food ते प्रोव्हाइड करणार होते. तसं पॅकेज होतं त्यांचं. पण इथल्या लोकल पोलीस स्टेशनला आधीच कॉन्टॅक्ट करून मी GPS location त्या लोकांसोबत शेअर करून ठेवलं होतं. कारण कितीही प्रोफेशनल असले तरी I can't blindly trust the security system and drivers. कारण घरातले छुपे शत्रू, घातपात कधीही होऊ शकतो या भीतीने आम्हाला घेरलं होतं जेव्हा डॅडचा तो विचित्र अपघात झाला. ते विधिलिखित होतं की घडवून आणलं होतं हे आजपर्यंत सिद्ध झालं नव्हतं. पण तो काळा दिवस आला आणि आमचं आयुष्यच बदललं. डॅड बेडरिडन झाले आणि काका पुढे आले की आता मी सगळं पाहतो. त्यांच्याकडे ते पोटेन्शियल नव्हतंच. शिवाय वागणं विचित्र, कामगार असंतुष्ट होते, तिथले नियम कडक, कंपनी ब्लॅकलिस्टेड होईल या भीतीने आजोबांनी सगळं मॉमच्या हवाली केलं आणि काकांना दुसरी बिझनेस लाईन सेट करून दिली. पण त्यांना तीही हँडल करता आली नाही. ते मॉमचे छुपे शत्रू होते. पण मॉम त्यांना अतिशय डिप्लोमॅटिकली हँडल करायची, त्यामुळे त्यांना काहीही करता आलं नाही. 3.5 वर्षांपूर्वी मॉमला कॅन्सर डायग्नोज झाला आणि बस, काकांचा आनंद गगनात मावेनासा झाला. तेव्हा मी माझं MBA लंडनमधून पूर्ण करून आले होते आणि मॉमच्या तब्येतीबद्दल मला कळलं. एकाएकी अनेक जबाबदाऱ्या खांद्यावर आल्या. पण त्यानंतर मी खऱ्या अर्थाने घडले. मॉमने अनेक ग्लोबल ब्रँडशी टायअप करून सप्लाय चेन उभी केली होती. तिला खूप रिस्पेक्ट होता तिथे. पण तेच मॉम आजारी पडली आणि मॅनेजमेंटमधल्या इतर ओमानमधील लोकांना पटवून काकांनी FMCGचं CEO पद स्वतःकडे घेतलं. त्यांना अडवायला आता दादाजीही नव्हते आणि मॉम आता सक्षम नव्हती. मी सगळं डिप्लोमॅटिकली हँडल करावं हेच मॉमने शिकवलं. अगर घी सीधी उंगली से ना निकले तो उसे टेढ़ा करने में ही समझदारी है, हे मॉमने खूप उत्तम प्रकारे शिकवलं होतं मला.
काकांशी सरळ सरळ दुश्मनी घेऊ शकत नव्हते मी. ते कुठल्याही थराला जाऊ शकत होते. गरम डोक्याने काम करून मला माझ्या हातातून सगळं घालवायचं नव्हतं. पण जे व्हायला नव्हतं पाहिजे तेच झालं. FMCGला हळूहळू उतरती कळा लागली. लागणार होतीच, कारण काका आणि त्यांचा तो मूर्ख मुलगा काहीच नीट हाताळू शकले नव्हते. ओमानचे कायदे बरेच कडक आहेत, त्यामुळे थोडी जरी कायद्यात न बसणारी गोष्ट घडली तर मोठी किंमत मोजावी लागते. मोठमोठे दंड, संपत्तीवर जप्ती, अनेक पोलीस केस हे काकांवर सतत चालू होतं. आता कंपनीचं नाव मोठं असलं तरी कायदा सर्वात मोठा ना. त्यांची सिटिझनशिप केव्हाच संकटात होती आणि अल्टिमेटमही मिळालं होतं. इन्व्हेस्टर्स नाराज होते. शेवटी FMCG एका मोठ्या कंपनीला विकण्याखेरीज काहीही उपाय उरला नव्हता. मॉमला खूप खूप वाईट वाटत होतं, पण इलाज नव्हता. आता फक्त हॉटेल इंडस्ट्री उरली होती हातात, पण तीही खूप काही चांगलं करू शकेल असं वाटत नव्हतं. पण ती अजूनही मॉमच्या हातात होती आणि ती CEO असली तरी ती आजारी असल्याने सगळं काम मीच पाहत होते. <laughs> तेवढंच काय ते समाधान. पण काही दिवसांपूर्वी मॉम गेली. जाताना मला सांगून गेली, काहीही झालं तरी तुला हा बिझनेस मोठा करायचा आहे, आपलं नाव धुळीला मिळता कामा नये. मॉम गेल्यावर ॲन्युअल जनरल मीटिंग बोलावली गेली. आमची हॉटेल इंडस्ट्री अद्याप तरी प्रायव्हेट होती, पण तरीही इन्व्हेस्टर्स आणि स्टेक होल्डर्स हे ओमानचे होते. त्या दिवशी मला खात्री होती, बस आता मला खात्री होती, CEO म्हणून माझ्याच नावावर शिक्कामोर्तब होणार. <laughs> पण दुर्दैव, पुन्हा काकांनी इथेही खेळ केला. CEO त्यांच्या मुलाला केलं गेलं. माझ्या आईची इच्छा पूर्ण होऊच दिली नाही त्या माणसाने. खूप रडायला येत होतं खरं तर, पण मला तो हक्क नव्हता. आणि अपेक्षेप्रमाणे काकांचं नाव जाहीर झालं आणि त्यांचं रेकॉर्ड पाहून जुन्या इन्व्हेस्टर्सनी इन्व्हेस्टमेंट्स काढून घेण्यासाठी तगादा लावला. ओमान, UAE आणि बहरीन या तीन देशात आमचे हॉटेल्स होते. त्यातले बहरीन आणि UAEचं हॉटेल विकण्याशिवाय आता पर्याय उरला नव्हता. आता फक्त ओमानमधलं एक मोठं हॉटेल एवढाच काय तो आमचा बिझनेस उरला होता. मोठं घर आणि पोकळ वासा असं झालं होतं आमचं. नाव खूप मोठं होतं, पण आज मितीला आमची परिस्थिती गंभीर होती. आर्थिक बाबतीत आईच्या दूरदृष्टीमुळे अजून तरी पर्सनल गोष्टींमध्ये धक्के खायची वेळ आली नव्हती. उत्तम प्रोव्हिजन होती. मॉमचे एक सहकारी होते, सतीश देशपांडे अंकल. ते उत्तम लीगल आणि फायनान्स संदर्भातले सल्लागार होते. ते मला गाईड करणारे एकमेव व्यक्ती होते आता. पण माझ्या काकांना ते घाबरून असायचे, त्यामुळे तसं त्यांना पुढे घेऊन मला काहीही काम करता येत नव्हतं. पण काकांच्या हिशोबाने हे असं चालत राहिलं तर एक दिवस अजमेरा नाव ओमानच्या बाहेर फेकलं जाईल की काय याची भीती होती. ऑलरेडी एक ब्लॅकलिस्टेड कंपनी, दिवाळखोर होण्याच्या मार्गावर असलेली कंपनी अशी आमची ओळख होतीच. ओमानमधले इन्व्हेस्टर्स पुढची इन्व्हेस्टमेंट करायला रेडी नव्हते. म्हणून आज मला भारतातून एखाद्या चांगल्या व्हेंचर कॅपिटल प्रोव्हायडरची गरज होती. अर्थात काकांना ओमान सोडून जाण्याची परवानगी नसल्याने आणि त्यांच्या मुलात काहीही गट्स नसल्याने मला त्यांनी हे करण्याची मुभा दिली हे नशीब.
उद्या काहीही करून मला त्या इन्व्हेस्टर्सना कन्व्हिन्स करायचं आहे. नाहीच झाले कन्व्हिन्स तर माझा प्लॅन बी रेडी आहे म्हणा. कोकणातली ती प्रॉपर्टी सी व्ह्यू असणारी आहे. त्या जमिनीवर एक हॉटेल उभं करतोय असं जरी दाखवलं तरी ओमानमधले इन्व्हेस्टर्स थोडे शांत होतील. बाकी फायनान्स तर मी उभा करेनच कसाही, पण त्याआधी मॉमच्या नावाची ती जमीन, त्यावरचा इश्यू सोडवून लवकर कागदपत्री माझ्या नावे क्लिअर करून घेतली पाहिजे. नाहीतर काकाची वक्रदृष्टी पडली तर काही खरं नाही. आणि हो, या सर्वांआधी सनीची व्यवस्थाही लागली पाहिजे, म्हणजे मी निश्चिंत काम करू शकेन. एक मोठा श्वास भरून घेतला मी. किती कॉम्प्लिकेटेड होतं माझं आयुष्य. 26 इयर्स म्हणजे इतकी मोठी नव्हते मी, पण सगळं स्ट्रॉंगली निभावून नेत होते. निभावून न्यावंच लागणार होतं. पर्याय होता दुसरा? बिझनेस, माझे चाचाजी, त्यांची फॅमिली, ते वलय, बस या व्यतिरिक्त काहीच नव्हतं माझ्या आयुष्यात. तशी माझी एक खास मैत्रीण होती UKमध्ये, तीही मराठी होती. काका तर काका, पण माझी चुलत भावंड, माझी काकू, कुणालाही माझ्या या अवस्थेत मला जवळ घेऊन सांत्वन करावं असं वाटलं नाही. खरं तर त्या सर्वांना आम्ही कुणीही नकोच होतो. बस नाव आणि पैसा त्यांच्या हवाली करून मीही सर्व सोडून इंडियात येऊन जावं असंच त्यांना वाटत होतं. चाचीजी तर कितीतरी स्थळं दाखवत असायच्या मला. वरवर दाखवायला अगदी सगळं गोड होतं, पण मनात माझ्यासाठी किती काळं बेरं होतं ना ते मला माहीत होतं. गोष्ट अशी होती की मला काही झालं तर प्रॉपर्टी त्यांच्या हाती लागणारच नव्हती. अशी प्रोव्हिजन मॉमने केल्यामुळे ते माझ्या केसालाही धक्का लावू शकत नव्हते. आणि सध्या तर त्यांना नवीन इन्व्हेस्टर्स मिळवण्यासाठी आणि आहे ते टिकवून ठेवण्यासाठी माझी गरज होतीच. डॅडच्या त्या संशयास्पद ॲक्सिडेंटनंतर मॉमने प्रॉपर्टी संदर्भात योग्य त्या तरतुदी करून ठेवल्या होत्या. मॉम ठीक होती तोपर्यंत तिने सनीची जबाबदारी बऱ्यापैकी निभावली. सनी माझ्या मोठ्या मृत बहिणीचा मुलगा. हो, बहीण होती. माझ्यापेक्षा 5 वर्ष मोठी होती आणि सनी तिचा मुलगा होता. 13 वर्षांचा होईल आता. माझी बहीण गेली पण सनी आमची जबाबदारी बनून राहिला. सेरेब्रल पॉल्सीग्रस्त होता तो. त्याला बिहेवियर इश्यू होता. तो कधीकधी व्हायलेंट व्हायचा. खरं सांगायचं तर मला भीती वाटायची. खूप ओरडायचा तो, हातपाय आपटायचा. मी तर लांबच राहायचे त्याच्यापासून. आई त्याच्याबद्दल तटस्थ होती. खूप प्रेम नसलं तरी त्याच्यासाठी उत्तम सुविधा असतील याची काळजी तिने घेतली होती. त्याचं अस्तित्व अजूनही कित्येक लोकांना माहीत नव्हतं आणि ते बाहेर कळू नये हा प्रयत्नही होता. त्याची काही कारणं होती आणि ती आणखी एक वेगळी कहाणी होती. माझ्या शांत आयुष्यामागचं आणखी एक वादळ.
असो, राणी काका होते म्हणून आधार होता. पण आता वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यावर त्यांना तिथला विजा मिळणार नव्हता आणि म्हणूनच सनीची काळजी होती, कारण ते त्याचं सर्व पाहायचे, विश्वासू होते. पुन्हा असं कोणी मिळणं कठीण होतं. आई होती तोपर्यंत ठीक, आता मात्र माझ्या एकटीने त्याला हँडल करणं कठीणच होतं. मॉमलाही याची जाणीव होती. तिची दूरदृष्टी उत्तम होती. तिने सर्व विचार करून ठेवला होता त्याच्या भविष्यासाठी. दौलतवाडी. भाऊ, दौलतवाडी याच रस्त्याला लागणार का आपल्याला? मी ड्रायव्हरला विचारलं. दौलतवाडी म्हटल्यावर त्याच्या आवाजातला आनंद जाणवला मला. नाही, इथे नाही, त्या बाजूला आहे. जायचंय का तुम्हाला? हो, जायचंय दौलतवाडीला, पण आता नाही, परवा जायचंय, मुंबईहून आलो की. हां, ठीक आहे मॅडम, तो म्हणाला. गाडीने मुंबईसाठी वळण घेतलं. पण माझं आयुष्यही असं वळण घेईल का? क्रमशः. तर अशी आहे मनवाची कहाणी. अजून उलगडेल मनवा पुढच्या भागात. नक्की ऐका पुढचा भाग.